मोरव्हाल, तालुका रावेर येथील मूळचा रहिवासी व सध्या yawal शहरात न्यायालयाजवळ राहत असलेला 38 वर्षीय तरुण हा शिर्डी येथे जाऊन येतो असे सांगून 31 डिसेंबर 2024 रोजी घरून बाहेर गेला होता. मात्र अद्याप पावेतो तो घरी परतलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेऊनही तो कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात 7 February बुधवार रोजी रात्री 11 वाजून 56 मिनिटांनी हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. जितेंद्र सोपान कोळी, वय 38 वर्ष, राहणार मोरव्हाल, तालुका रावेर, हल्ली मुक्काम कोर्टाजवळ yawal. हा तरुण आपल्या घरी 31 डिसेंबर रोजी सांगून गेला होता की मी शिर्डी येथे जाऊन येतो. शिर्डी येथे गेलेला हा तरुण नंतर घरी परत आलाच नाही. या तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, त्याच्या मोबाईलवर संपर्क साधला, मात्र हा 38 वर्षीय तरुण कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही 38 वर्षीय तरुण कुठेच मिळून न आल्याने उषा जितेंद्र कोळी यांनी दिलेल्या खबरीवरून yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.